मराठी भाषा सक्तीच्या विरोधात मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी येत्या पाच जुलैला मोर्चाची हाक दिली आहे. याला उद्धव सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा पाठिंबा दिलाय. असं असताना ठाण्यात शरद पवार गटानं देखील या मोर्चाला पाठिंबा दिल्याचे फलक झळकवलेत. या फलकावर मराठी अस्मिता जागृत करूया, ठाकरेंच्या नेतृत्वात मोर्चेत सामील होऊया, ठाकरेंचा मोर्चा राष्ट्रवादीचा पाठिंबा असा उल्लेख करण्यात आलाय. शरद पवार गटाचे पदाधिकारी प्रकाश पाटील यांच्या वतीनं कळव्यातील विविध भागात लावण्यात आलेले हे बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. महाराष्ट्रात शालेय अभ्यासक्रमात पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीला राज ठाकरे यांनी विरोध दर्शवला आहे. त्या अनुषंगानं त्यांनी येत्या पाच जुलै रोजी मुंबईला गिरगाव चौपाटी इथून एका मोर्चाचं आयोजन केलंय. या मोर्चाला उद्धव सेनेनं सुद्धा आपला पाठिंबा दर्शवलाय. दोन्ही ठाकरे बंधू मुंबईमध्ये मोर्चा काढणार आहेत. या मोर्चाला शरद पवार गटानं देखील पाठिंबा दिलाय. तसंच त्यांना पक्ष देखील या मोर्चात सामील होणार आहे. त्यानंतर ठाण्यामध्ये शनिवारी सकाळीच त्यानिमित्तानं बॅनरबाजी पाहायला मिळाली. शरद पवार गटाचे ठाणे कार्याध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या वतीनं ठाण्यातील कळवा नाका, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय, स्टेशन रोड इत्यादी परिसरात बॅनर लावण्यात आलेत. या बॅनरवर राज ठाकरे, उद्धव ठाकरेसह शरद पवारांचंही छायाचित्र आहे. या बॅनरवर चला मुंबई, मराठी अस्मिता जागृत करूया, ठाकरेंच्या नेतृत्वात मोर्चेमध्ये सामील होऊया, मराठी भाषेच्या अभिमानासाठी ठाकरेंचा मोर्चा, राष्ट्रवादीचा पाठिंबा, शरद पवार साहेबांच्या विचारांचा मान, जितेंद्र आव्हाड यांच्यासह राष्ट्रवादी मैदानात, एक श्वास मराठीचा ध्यास, मराठीसाठी आम्ही फक्त एकत्र आलोय, आता आवाज उठवायचा असा देखील मजकूर लिहिला आहे.